जनतेचं रक्षण करताना जम्मू काश्मीर इथे अतिरेक्यांशी सामना करताना कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका येथील सुपुत्र नायब सुभेदार सुनील रावसाहेब वल्टे या जवानाला वीरमरण आलं. दहेगाव बोलका या त्यांच्या जन्मगावी सुनील वल्टे या जवानावरती शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. जनतेचं रक्षण करताना जम्मू काश्मीर इथे अतिरेक्यांशी सामना करताना कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका येथील सुपुत्र नायब सुभेदार सुनील रावसाहेब वल्टे या जवानाला वीरमरण आलं. या शहीद जवानाचा अंतिम संस्कार दहेगाव बोलका या त्यांच्या जन्मगावी शासकीय इतमामामध्ये करण्यात आलाय. यावेळी नगर, नाशिक, पुणे जिल्ह्यामधनं भारतीय लष्करामध्ये सेवा करणारे जवान यांच्यासह जिल्ह्यामधनं देशप्रेमी नागरिक प्रचंड जनसमुदायानं या ठिकाणी उपस्थित होते. गुरुवारी चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता शहीद जवान सुनील रावसाहेब वल्टे यांचं पार्थिव लष्कराच्या पथकानं त्यांच्या जन्मगावी आणलं. यावेळी त्यांच्या राहत्या घरापासनं हार फुलांनी सजवलेल्या गाडीमधनं पार्थिव गावामधील मारुती मंदिरामध्ये आणण्यात आलं. तिथे अंतिम दर्शनाकरता पार्थिव ठेवण्यात आलं. या प्रसंगी दहेगाव बोलका हे गाव पूर्णपणे बंद ठेवण्यात आलं होतं. शहीद सुनील वल्टे यांच्या अंतिम दर्शनानंतर शासकीय इतमामामध्ये अंत्ययात्रा गावामधनं काढण्यात आली आहे. यावेळी शहीद जवान सुनील वल्टे अमर रहे, पाकिस्तान मुर्दाबाद, जब तक सूरज चांद रहेगा, शहीद जवान सुनील वल्टे तेरा नाम रहेगा, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. पार्थिव अमरधाम इथे आणल्यानंतर निवासी जिल्हाधिकारी प्रशांत पाटील, कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल कटके, आमदार स्नेहलता कोल्हे, सैनिक कल्याण अधिकारी अब्दुल माजी शेख, माजी संघटनेचे अध्यक्ष शांतीलाल होण, मारुती कोपरे, पोलीस निरीक्षक दशरथ हरपळ, सुभेदार शेख, संजीवनी कारखाना अकरा मराठा हवालदार बाळासाहेब ढवळे, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन चांगदेव ढेपले, युनिट सुभेदार डी व्ही नवले, सुभेदार अंबादास सरोदे, हवालदार मुकुंद चव्हाण, काळे रणशूर, नायब रिसालदार वरसिंग रणजितसिंग, स्वच्छता दूत सुशांत घोडके, बाळासाहेब वानखेडेकर आदींनी पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना दिली आहे. मानवंदना दिल्यानंतर अग्निडाग देण्यात आला. शहीद नायब सुभेदार सुनील वल्टे यांच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ, एक बहीण, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. त्यांचे वडील रावसाहेब जनार्दन वल्टे हे शेती करतात. त्यांची मुलगी संत जनार्दन स्वामी सीबीएसई माध्यमामधून आठवीमध्ये शिक्षण घेते आहे. मुलगा संत ज्ञानेश्वर इंग्लिश मीडियम मध्ये शिक्षण घेतोय. शहीद जवान नायब सुभेदार सुनील वल्टे हे अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे होते, त्यामुळे ते तालुक्यामध्ये सर्वांनाच परिचित होते.
त्यांच्या निधनानं संपूर्ण कोपरगाव तालुक्यात शोककळा पसरली आहे. शहीद सुभेदार सुनील वल्टे यांना जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राम शिंदे, गृहनिर्माण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी, खासदार सदाशिव लोखंडे, खासदार सुजय विखे, माजी मंत्री शंकरराव कोल्हे, माजी आमदार अशोकराव काळे, साई संस्थानचे विश्वस्त विपिन कोल्हे, आमदार स्नेहलता कोल्हे, आशुतोष काळे आदींसह राजकीय सामाजिक क्षेत्रामधील मान्यवरांसह देशप्रेमींनी, नागरिकांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. तसेच दहेगाव बोलका येथील नागरिकांनी दिवसभर गाव बंद ठेवून अंत्यविधीसाठी आपापल्या परीनं नियोजनासाठी परिश्रम घेतलेत. शहीद सुनील वल्टे यांना अश्रुपूर्ण नयनांनी अखेरची मानवंदना यावेळी देण्यात आली आहे.
सुनील वल्टे
अमर रहे, अमर रहे,
सुभेदार सुनील वल्टे
अमर रहे, अमर रहे।
भारत माता की भारत माता की भारत माता की।
जय, जय, जय।
आपका आवाज बहुत कम आ रहा है। भारत माता की।
अंतिम का सलामी देंगे। सलामी हस। गड बना गड बगल सा फाइल में भाई चल बाएं उड़े ए चल।
सबस्क्राईब करा सी चोवीस तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.